आपण पाहत आहात INDIA NEWS मराठी. विवाहितेचा विनयभंग करून महिलांना मारहाण. राजगुरुनगर झोपडपट्टीमधील घटना, 9 जणांवर संजयनगर पोलिसात गुन्हा दाखल. किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणात एका विवाहितेचा विनयभंग करण्यात आला, तर तिच्यासोबत असलेल्या 3 महिलांना मारहाण करून जखमी करण्यात आले. ही घटना 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास राजगुरुनगर झोपडपट्टी माधवनगर येथे घडली. या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी स्वप्नील सनगर, शिवाजी बापू पाखरे, इंदू अशोक वाघमोडे, सोजाबाई आप्पासो पांढरे, आरती योगेश लोहार, मानसी स्वप्नील सनगर, तय्यब्बा खान, अफरीन मुल्ला, संध्या गडसिंग सर्व राहणार राजगुरुनगर झोपडपट्टी माधवनगर या 9 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. माधवनगर येथील राजगुरुनगर झोपडपट्टीत गणेश मंडळासमोर काढलेल्या रांगोळीवरून वादावाद झाली होती. भांडण मिटवण्यासाठी हे एकमेकांसमोर आल्यानंतर पुन्हा वादाला सुरुवात झाली आणि त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. यामध्ये एका विवाहितेचा विनयभंग काहींनी केला, तर दोघांनी लाकडी दांडक्याने पीडितेची आत्या आणि इतर 2 महिलांना मारहाण करून जखमी केले. जखमींवर सांगली शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. या प्रकरणी पीडितेने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून 16 सप्टेंबर रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास 9 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.